श्रोते हो, शेतकरी बंधूंना कायदेविषयक मार्गदर्शन आणि प्रबोधन या उदात्त हेतूनं सातत्यानं लेखन करणारे महाराष्ट्र राज्याचे माजी साखर आयुक्त श्री Shekhar Gaikwad यांच्या माणूस आणि मालमत्ता या विशेष लेखमालेचं क्रमशः वाचन महात्मा फुले कृषी विद्यापीठाच्या फुले कृषी वाहिनीवरून थेट आपल्यासाठी. कार्यक्रमात आज ऐकूयात जमिनीची अदलाबदली पडली महागात या संदर्भातली माहिती. श्रोते हो, यशवंत आणि जयराम नावाचे दोन खातेदार शेतकरी एकाच गावात राहत होते. त्यापैकी जयराम हा फक्त शेती करणारा माणूस होता, तर यशवंत मात्र थोडाफार व्यापार करणारा आणि व्यवहार माहिती असलेला खातेदार होता. दोघांची पण शेती दोन वेगवेगळ्या ठिकाणी होती. एक शेत जवळ होतं आणि एक शेत थोडं लांब होतं. अनेक दिवस चर्चा करून यशवंतचं लांब पडणारं शेत जयवंतच्या शेताबरोबर अदलाबदली करता येईल का याचा तो विचार करू लागला. त्या दृष्टीनं महसूल अधिकाऱ्यांकडं चाचपणी करायला पण यशवंतनं सुरुवात केली. सब रजिस्ट्रार कार्यालयात जाऊन अशी जमिनीची अदलाबदली करताना काय काय पाहावं लागेल याची पण त्यांनी चाचपणी केली. महसूल अधिकाऱ्यांनी त्यांना अदलाबदली करणाऱ्या जमिनी यासारख्याच आकारमानाच्या असल्या पाहिजेत असं सांगितलं. म्हणजे दोन्ही जमिनींचा शेतसारा सारखा असला पाहिजे असं सांगितलं. सब रजिस्ट्रार कार्यालयातील माणसानं दोन्ही जमिनींचा रेडी रेकनरचा दर जवळपास सारखा येईल एवढ्या जमिनीचीच आम्ही अदलाबदल करून देऊ असं सांगितलं. 5 लाख रुपये किमतीची जमीन ही 4 लाख रुपये किमतीच्या जमिनीबरोबर अदलाबदल होऊ शकणार नाही आणि जमिनीची किंमत वेगवेगळी असेल तर सारख्या किमतीची होईल एवढी जमीन अदलाबदलीमध्ये घेतली पाहिजे असं सांगितलं. या सर्वांचा विचार करून यशवंतच्या 1.5 एकर जमिनीबरोबर अदलाबदल करायचा दोघांनी निर्णय घेतला. त्याप्रमाणे अदलाबदलीचा दस्त लिहून काढून सब रजिस्टरकडं नोंदवण्यात आला आणि सरकारी स्टॅम्प ड्युटी भरून दस्त अधिकृतरित्या नोंदवण्यात देखील आला. झालं तर अदलाबदलीनंतर दोघांची पण आलेली पर्यायी जमीन जवळ असल्यामुळं जमीन कसणं त्यांना सोयीचे गेलं. तोपर्यंत या जमिनीबद्दल कोणताही प्रश्न त्यांना निर्माण झाला नाही. पण थोड्याच दिवसांमध्ये दोन जिल्ह्यांना जोडणारा राष्ट्रीय महामार्ग होणार असल्याची घोषणा सरकारकडून करण्यात आली. पूर्वीचा जिल्हे जोडणारा जो जिल्हा रस्ता होता तो आता 6 पदरी होणार होता आणि त्याची मोठी भूसंपादनाची रक्कम बाजूच्या खातेदारांना मिळण्याची शक्यता निर्माण झाली. जयरामनं जी 2 एकर जमीन यशवंतला दिली होती ही जमीन नव्या रस्त्याला अतिशय जवळ म्हणजे 150 मीटरवर येत होती. त्यामुळं एक नवीनच परिस्थिती निर्माण झाली.
यशवंतची जी जमीन जयरामकडे आली होती ती हायवेपासून अतिशय लांब होती आणि तिच्या किमतीमध्ये कोणताही फरक पडला नव्हता. परंतु जयरामची जी जमीन यशवंतकडे गेली होती तिची किंमत मात्र रात्रीतून अचानक वाढली होती. हा रस्ता होणार असल्याची माहिती यशवंतला असावी असा संशय आता जयरामला वाटू लागला. दुसऱ्या दिवशी सकाळीच तो पेपरमध्ये आलेली ती बातमी घेऊन भांडायला यशवंतकडे गेला आणि माझी फसवणूक झाली, हायवे मोठा होणार आहे याची माहिती असल्यामुळंच तू अदलाबदली केलीस, शिवाय तुझ्या 1.5 एकरामागे माझी 2 एकर जमीन तू घेतलीस, तू टाकलेला डाव मला माहीत नाही काय, अशी विचारणा करीत जयराम आणि यशवंतमध्ये भांडण सुरू झालं. यशवंतनं मात्र आपण 2 वर्ष चर्चा करीत होतो आणि हायवे रुंद होणार याची मला अजिबात माहिती नव्हती, आता बाजार वाढले त्याच्याशी माझा काहीही संबंध नाही, योगायोगानं ही गोष्ट घडली असावी असं समजवण्याचा प्रयत्न त्याने केला. बघता बघता आपसात चर्चेनं झालेल्या या व्यवहाराचं रूपांतर एका खटल्यामध्ये झालं. जमिनीच्या बहुसंख्य व्यवहारामध्ये नंतर झालेल्या घटनांमुळं सुद्धा खटले कसे तयार होतात याचं हे ज्वलंत उदाहरण. आजची परिस्थिती बघून लोक व्यवहार करतात, परंतु त्याचा नवा अर्थ परिस्थिती बदलल्यावर शोधण्याचा प्रयत्न करतात आणि त्यामधूनच असे खटले निर्माण होतात. या बदलत्या परिस्थितीला अनेक वेळेस एखाद्याचा मृत्यू, वारसांचा दृष्टिकोन, नवीन प्रकल्पाची घोषणा, ॲक्सिडेंट अशा अनेक गोष्टी देखील जबाबदार असू शकतात. वस्तुनिष्ठ निर्णय घेतल्यामुळं असे प्रश्न लोकांना टाळता येतील. श्रोते हो, याचं तात्पर्य म्हणजे आजची परिस्थिती बघून लोक व्यवहार करतात, परंतु त्याचा नवा अर्थ परिस्थिती बदलल्यावर शोधण्याचा प्रयत्न करतात आणि त्यामधूनच खटले निर्माण होतात हे नक्कीच. श्रोते हो, आत्ताच आपण जमिनीची अदलाबदली पडली महागात या संदर्भातली माहिती ऐकलीत. शेतकरी बंधूंना कायदेविषयक मार्गदर्शन आणि प्रबोधन या उदात्त हेतूनं सातत्यानं लेखन करणारे महाराष्ट्र राज्याचे माजी साखर आयुक्त श्री Shekhar Gaikwad यांच्या माणूस आणि मालमत्ता या विशेष लेखमालेचं क्रमशः वाचन महात्मा फुले कृषी विद्यापीठाच्या फुले कृषी वाहिनीवरून आपण ऐकलं. तेव्हा आजच्या कार्यक्रमात इथंच थांबूयात. नमस्कार.